नमस्कार बालमित्रांनो. बघा, आज आपण एक नवीन पाठ शिकणार आहोत. पाठाचं नाव आहे आपला आहार. काय नाव आहे? आपला आहार. आता मला सांगा, आहार म्हणजे काय? कोण सांगतं मला आहार म्हणजे काय? हा सांग. जेवण. बरं ठीक आहे. आणखीन? हा, पौष्टिक आहार. बरं, पौष्टिक आहार म्हणजे काय? हा, अन्न. बरोबर आहे, अन्न, जेवण. तिनं सांगितलं पौष्टिक आहार. आणखीन काय? आहार म्हणजे काय? हा, पौष्टिक अन्न, अन्न, जेवण. ठीक आहे. बर, बघा, आहार म्हणजे आपण दररोज आपल्या शरीरामध्ये जे जेवण घेतो, मग जेवणामध्ये अनेक पदार्थ असतात, अनेक पदार्थ, अनेक भाज्या, अनेक फ्रूट्स, फळं आणि आपण जे पेय घेतो. पेय म्हणजे काय? पेय म्हणजे दूध, चहा, कॉफी असे जे आपण पदार्थ घेतो, म्हणजे आपण जे अन्न घेतो आणि जे पदार्थ घेतो या सगळ्यांना मिळून म्हणायचं आहार. काय म्हणायचं? आहार. मोक्षदा, आहार म्हणजे काय? लक्ष दे बाळा. मग हे सगळे जे पदार्थ आहेत ते आपल्या पोटात जातात आणि त्या सगळ्यांना मिळून काय म्हणायचं? आहार म्हणायचं. आपण जे जेवण घेतो, जे अन्न घेतो, ज्या वेगवेगळ्या भाज्या खातो, जे वेगवेगळे पदार्थ खातो आणि जे वेगवेगळी पेये म्हणजे चहा, कॉफी है ना, असं जे आपण घेतो या सगळ्यांना मिळून काय म्हणायचं? आहार म्हणायचं. समजलं सर्वांना आहार म्हणजे काय? बर, अमन, अमन उभं राहा. आहार म्हणजे काय? आत्ताच सांगितलं जस्ट. फक्त अन्न असं नाही म्हणायचं, आहाराची पूर्ण व्याख्या सांगायची. हा सांग प्रसन्न, सांग.
आपण जे कॉफी कॉफी चहा, दूध घेतो किंवा स्वच्छ पदार्थ खातो, स्वच्छ पदार्थ खातो, आणखी कॉफी,
हम्म हम्म
चहा
हम्म असं थांबत थांबत नाही सांगायचं. हा सांग कृष्णा,
रोजच्या रोज दोन दोन वे वेळांची जेवणात
इकडं बघून सांग, माझ्याकडे बघून सांग.
आपण अन्न पदार्थ घेतो, त्याला आहार म्हणतात.
हा छान. रो बघा, आपण दररोज दररोज दोन वेळच्या जेवणामध्ये जे अन्न पदार्थ खातो त्याच सोबत जे पेये घेतो, चहा, कॉफी, त्याच्यानंतर दूध, या सर्वांना मिळून आहार असे म्हणतात. काय म्हणतात? आहार असे म्हणतात. मला सांगा, आहार कमी किंवा जास्त का होतो? एखाद्या दिवशी आपल्याला खूप भूक लागते, लागते की नाही? मग ज्या दिवशी आपल्याला खूप भूक लागते तेव्हा आपण भरपूर जेवतो, हेही खातो ते खातो खातो आणि वरून म्हणतो माझं पोटच भरत नाही, म्हणतो की नाही असं? हा, मग एखाद्या दिवशी आपल्याला खूप भूक लागते आणि एखाद्या दिवशी आपल्याला भूक लागत नाही. मग ज्या दिवशी भूक लागत नाही त्या दिवशी आपल्याला अन्न जास्त जात नाही, आहार आहार जास्त जात नाही. पण ज्या दिवशी आपल्याला भूक जास्त लागते त्या दिवशी मात्र आपल्याला आहार जास्त लागतो. आणि आहारापासून आपल्याला काय मिळते? हा, ऊर्जा मिळते, बरोबर आहे. आणि ती ऊर्जा आपलं शरीर व्यवस्थित चालण्यासाठी, आपल्या शरीराचे जे आंतरेंद्रिय आहेत त्यांचं काम व्यवस्थित करण्यासाठी ती ऊर्जा आपल्याला उपयोगी पडते. लक्षात आलं? हे आपण मागच्या पाठामध्ये सुद्धा अभ्यासलेले आहोत. बघा, कधी भूक जास्त लागते तर कधी भूक कमी लागते. मग त्या दिवशी, ज्या दिवशी भूक कमी लागते त्या दिवशी आपण कमी खातो. आता समजा तुमच्या घरामध्ये तुमची आजी आहे आणि तुमची आई आहे, दोघीपैकी कुणाचा आहार जास्त आहे?
आई. आई.
का बरं?
आई.
आई तरुण आहे, आई काम जास्त करते, काम जास्त केल्यामुळे तिची ऊर्जा जास्त खर्च होते आणि तिला जास्त जेवण लागते. आजी आजी वृद्ध आहे, आजीला जास्त काम होत नाही म्हणून आजीला जेवण जास्त जात नाही.
नाही.
आता मला सांगा, म्हाताऱ्या माणसाचं जेवण जास्त आहे का तरुण माणसाचं जेवण जास्त आहे? हा, का तर तरुण माणूस काय करतो, काम जास्त करतो आणि काम जास्त केल्यामुळे त्याला जास्त भूक लागते, कारण त्याची जास्त ऊर्जा खर्च होते, बरोबर आहे.
आता पुढं बघा, आपण जेव्हा काही कामं करतो शरीराची भरपूर वेगाने हालचाल होते. काय होते?
हालचाल.
हालचाल होते आणि मग आपल्या शरीराला भरपूर कष्ट पडतात आणि मग अशी अंग मेहनतीचे कामं करणारे लोक जे असतात त्यांचा आहार सुद्धा जास्त असतो. घसाघस पोती उचलणाऱ्या माणसाला जर म्हणलं तू एकच पोळी खान राहा, राहील का? नाही. तेवढ्यावर त्याचं भागेल का?
नाही.
नाही. आणि एखाद्या बसून असणाऱ्या दुकानदाराला एक पोळी खाऊन बस म्हणलं तरी तो बसू शकतो, कारण तो त्याचा अंग मेहनतीचं काम नसतं. बैठे काम करणाऱ्याला जास्त भूक लागत नाही, पण अंग मेहनतीचं काम करणाऱ्या माणसाला मात्र जास्त भूक लागते. का बरं? कारण तो कामं जास्त करतो आणि जास्त कामं केल्यामुळं त्याच्या शरीरामधली ऊर्जा खर्च होते आणि म्हणून त्याला जास्त भूक लागते. काही कामं एका जागी बसून असतात. आता जे दुकानदार लोक असतात एका जागी बसून असतात आठ आठ तास, मग त्यांना जास्त भूक लागणार आहे का? नाही. मग तो काय म्हणतो, अरे मी तर एकच पोळी खातो आणि माझं शरीर बघा सुटायला लागलं, ढेरी वाढायला लागली. कोण्याही दुकानदाराची बघा ढेरी अशी वाढलेली असते. तर त्याचं कारण काय? हालचाल न करणे, एकाच जागी बसून राहणे आणि एकाच जागी बसून राहिल्यामुळं त्याच्या अंगमेहनतीचं काम त्याचं होत नाही आणि त्याची ऊर्जा खर्च होत नाही, म्हणून त्याला जेवण जास्त जात नाही. आलं लक्षात? ज्याच्या शरीराला कष्ट जास्त आहेत त्याला जेवण जास्त जातं, बैठे काम करणाऱ्याला जेवण जास्त जात नाही. आलं लक्षात? ठीक आहे. आता पुढं बघा, तुम्हाला हे माहित आहे का, पाणी भरणे, कपडे धुणे, घर झाडून काढणे, फरशी पुसून काढणे ही सगळे अंग मेहनतीचे काम आहेत. कसली काम आहेत? अंग मेहनतीचे काम आहेत आणि ही कामं करणाऱ्या व्यक्तीला जास्त भूक लागते. आता बघा, ही कामं करणारी व्यक्ती मग स्त्री असो किंवा पुरुष असो, अशा दोघांनाही पुरेसं अन्न मिळणं गरजेचं असतं. तुम्हाला हे माहिती आहे का, मोठे होताना शरीराची वाढ वेगाने होते आणि एखादा वृद्ध व्यक्ती असला त्याच्या शरीराची वाढ वेगाने होते का? नाही. बरोबर. आता तुमची वाढ कशी झपाट्यानं होते, कशी होते? हा, वेगानं वाढ होते. आता जेव्हा तुम्ही पहिल्या वर्गात आला होतात तेव्हा तुम्ही खुशच होते, तुमचे चेहरे छोटे छोटे, नाक छोटे छोटे, तुम्ही छोटे छोटे, आणि तुमची झपाट्यानं वाढ होताना मी पाहिलं तुम्हाला.
पण तुम्ही मला पाहिलं, माझ्यात काही जास्त फरक दिसला का? नाही. पण मला तुमच्यामध्ये खूप फरक दिसला, कारण तुम्ही पहिल्या वर्गात आल्यावर खूपच लहान होते. पण आता तुम्ही पहिला वर्ग झाला, दुसरा वर्ग झाला, तिसरा झाला, चौथीत जाणार, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी. मग जेव्हा तुम्ही बारावीत गेले तेव्हा तुमच्यामध्ये खूप बदल झालेला असणार. माझ्यामध्ये बदल झालेला असणार, पण तेवढा वेगाने नाही जेवढा तुमचा झाला. तेवढ्या वेगाने होईल का? नाही. माझे केस पिकलेले असतील, केस पांढरे झालेले असतील, थोडेसे चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेले असतील, थोडीशी अशी असलेली थोडी अशी होईल, अशी होईल, हा फरक माझ्यामध्ये होईल. पण तुमच्यामध्ये मात्र खूप फरक झालेला असेल. तुम्ही एकदम बारावी नंतर जर माझ्या समोर आलात तर मी तुम्हाला ओळखू शकणार नाही. का बरं? कारण तुमचा फेस, तुमचा चेहरा पूर्ण बदललेला असणार. मुलांना दाढी येणार, मिशा येणार, चेहरा बदलणार, खूप बदल झालेला असणार. मुलींचे केस लांब झालेले असणार, छान लुकड्या दिसणार, म्हणजे नाक छान दिसणार. म्हणजे काय, तुमच्या शरीरामध्ये झपाट्यानं वाढ होते. तसंच वृद्ध आणि वयात म्हणजे जे वयस्कर लोक आहेत यांच्यामध्ये झपाट्यानं वाढ झालेली दिसत नाही. बघा, ज्यांची झपाट्यानं वाढ होते अशा मुलांना मुलींना भरपूर आहार मिळायला पाहिजे. आता तुमची झपाट्यानं वाढ होणार आहे, मग तुमचा आहार व्यवस्थित असायला पाहिजे. व्यवस्थित म्हणजे कसं? पौष्टिक. आपण म्हणतो पौष्टिक. पौष्टिक म्हणजे काय?
शुद्ध.
नाही, पौष्टिक म्हणजे सगळं आलं पाहिजे त्याच्यात. सगळं म्हणजे काय? मोड आलेले कडधान्य आले पाहिजेत, गाजर आलं पाहिजे, टोमॅटो आले पाहिजेत, मटकी, उसळ, एवढंच नाही आंबवलेले पदार्थ, भाजी, चपाती, पोळी, भात, वरण, आ पेंड खजूर, दुसरे जी काही वस्तू आहेत त्या सगळ्या सगळ्याच्या सगळ्या, त्याला म्हणायचं पौष्टिक आहार.
मटकी.
रोज जर फक्त बेसनच खाल्लं आणि रोज फक्त तुरीचं वरणच खाल्लं तर त्याला पौष्टिक आहार म्हणायचं नाही. आपल्या जेवणामध्ये सगळं असलं पाहिजे. सगळं म्हणजे काय? भाजी, भात, पोळी, वरण, कारल्याची भाजी, दोडक्याची भाजी, सगळ्या भाज्या, न आवडणाऱ्या देखील भाज्या त्याच्यामध्ये असल्या पाहिजेत. मोड आलेले कडधान्य असले पाहिजेत, सलाद असलं पाहिजे. सलादमध्ये काय ते बीट, गाजर, मुळा, कांदा, पालक, त्या हे पत्ताकोबी, हे सगळं मिळून झालं सलाद. मग हे सुद्धा आपल्या दररोजच्या आहारात असलं पाहिजे. त्याला म्हणायचं पौष्टिक आहार.
आता अन्न पदार्थातील विविधता. विविधता म्हणजे काय? वेगळे पण काय? बघा, आपण काय करतो, भुकेप्रमाणे खातो. आपल्याला भूक जास्त लागली जास्त खातो, भूक कमी असली कमी खातो. आपला आहार थोडा आहे का जास्त आहे हे आपल्या भुकेवरून ठरत असतं. आपण कोणकोणते अन्न पदार्थ खातो त्याची तुम्हाला यादी करायची. काय करायची आहे? यादी. अन्न पदार्थ सांगा, कोणकोणते अन्न पदार्थ खातो? पोळी, चपाती. चला करा यादी. हा, भात वरण, भात वरण, हा
भाजी. भाजी. भाजी.
कारल्याची भाजी. चला लिहा, तुम्हाला यादी तयार करायची आहे.
भाजी. टोमॅटो. भाजी. आलू. आलू.
हा, टोमॅटो, दोडक्याची भाजी. चला यादी करा.
गाजर.
हा, चला तुम्हाला याप्रमाणे असं खाली यादी करून मला दाखवायचं आहे. तोपर्यंत मी थांबते. चला यादी करा.